I S O द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस डॉट लाईव्ह. राहुरी फॅक्टरीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात चक्क पोलीस अधीक्षक उतरले रस्त्यावर आणि पोलीस अधीक्षक राकेश ओला यांचे होतंय कौतुक.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra police news चौबीस.
राहुरी फॅक्टरी आंबेडकर चौकात तसेच नगर मनमाड राज्य महामार्गावरील वाहतूक ठप्प झाल्याने अहिल्यानगर येथील पोलीस अधीक्षक राकेश ओला हे अहिल्यानगरहून शिर्डीकडे जात असताना राहुरी फॅक्टरी येथे सतत वाहतूक कोंडी होत असताना आज या वाहतूक कोंडीत स्वतः अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक ही अडकले. गाडीच्या खाली उतरून वाहतूक सुरळीत करत रस्ता मोकळा करण्याचा प्रयत्न केला. चक्क पोलीस अधीक्षकाने गाडीच्या खाली उतरून वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न केल्याने उपस्थित नागरिकांमध्ये आश्चर्य व्यक्त केले जात होते. आज शनिवार व उद्या रविवार सुट्ट्या असल्याने शिर्डी व शनी शिंगणापूर देवस्थानाकडे जाणाऱ्या वाहनांची मोठी रेलचेल वाढल्याने दिसून आले. अचानक राज्य महामार्गावर वाहनाच्या रांगा लागल्याने नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला. अहिल्यानगरकडून शिर्डीकडे जात असलेले अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांना या वाहतुकीचा प्रत्यय आला. वाहतूक ठप्प झाल्याचे पाहताच स्वतः पोलीस अधीक्षक यांनी आपल्या गाडीच्या खाली उतरून वाहतूक सुरळीत करण्याचे आपले पोलीस खाकीचे कर्तव्य बजावले. पोलीस अधीक्षक वाहतूक सुरळीत करण्यासाठी रस्त्यावर उतरण्याचे राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना कळताच राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे फौजफाट्यासह राहुरी फॅक्टरी येथील आंबेडकर चौकात हजर झाले. वाहतूक सुरळीत करण्याचे काम दुपारपर्यंत सुरू होते. मात्र चक्क पोलीस अधीक्षकांनी वाहतूक सुरळीत केल्याने उपस्थितांमध्ये पोलीस अधीक्षकांचे कौतुक होत आहे. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.